बोला. श्री खंडेश्वर यात्रा उत्सव म्हाळादेवी गेली अनेक वर्षापासून म्हणजे तीनशे ते चारशे वर्षापासून चालत आलेला हा खंडेश्वर यात्रा उत्सव म्हाळादेवी मोठ्या धूमधडाक्यात मोठ्या उत्साहाने आम्ही सर्व गावकरी ग्रामस्थ साजरा करत आहोत. एकोणीसशे पंच्याऐंशी साली डॉक्टर रामकृष्ण महाराज लहवितकर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी अतिरुद्र स्वाकार यज्ञ सुरू झाला. गावातील ग्रामस्थ, त्या काळचे जे काही काम करणारे गावातील ने तरुणगण असतील, नेत्र नेते असतील आणि डॉक्टर रामकृष्ण महाराज लहवितकर यांनाच जाते. एकोणीसशे पंच्याऐंशीच्या काळामध्ये श जनार्दन स्वामी, शंकराचार्य, युम पठाण, शिवाजीराव भोसले, सरला बाबर, बाळासाहेब भारदे असे अनेक साहित्यिक विचारवंत या ठिकाणी येऊन गेले. कीर्तनाच्या रूपामध्ये बाबा महाराज सातकर सातारकर असतील, महंतांची विभूतींची प्रवचन कीर्तनं या ठिकाणी झाली आणि अनेक संत मांदिळ्यांची मा पाय आमच्या या तीर्थक्षेत्राला लाभले आणि या तीर्थक्षेत्राच्या धार्मिक विधी, धार्मिक विकास आणि आध्यात्मिक विकास यातूनच सुरू झाला. एकोणीसशे पंच्याण्णव साली आमच्या गावात खंडेश्वर देवालय ट्रस्ट आत्ताचे विद्यमान अध्यक्ष माननीय प्रदीपराव असे, कैलासवासी संस्थापक अध्यक्ष रामभाऊ बळवंत हासे गुरुजी यांच्या आधिपत्याखाली व गावातील इतर ग्रामस्थांच्या आधिपत्याखाली प्रामुख्याने त्यात मधुकररावजी पिचड साहेब माजी मंत्री यांनी सुद्धा हा हा रस्ता आहे, एकूण याचा पूल नव्हता, हा पूल त्यांनी त्या काळात दिलेला आहे. सप्त्याच्या काळात सुद्धा त्यांचं भरीव असं योगदान आहे. त्याच वेळेस कैलासराव वाकचौरे माजी सभापती पंचायत समिती, माजी अध्यक्ष सार्वजनिक बांधकाम समिती अहमदनगर यांनी पंचवीस लाख पेवर ब्लॉक दिले आणि तिथून पुढे आमच्या कामाला सुरुवात झाली. ते तदनंतर अनेक शहाण्णव साली पुन्हा एक सप्ताह झाला. त्याच्यानंतर पुन्हा दोन हजार आठ साली कलशारोहणाचा कार्यक्रम झाला. तोही मोठा कार्यक्रम आम्ही सर्व ग्रामस्थांनी नावलौकिक वाढेल कसं या गावातून निश्चितपणे आम्ही सर्व ग्रामस्थ असतील, तरुण वर्ग असेल, गावातील इतर पदाधिकारी असतील यांनी गावाचं नाव मोठं उज्ज्वल करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी केलेला आहे. दरवर्षी प प्रत्येक पंचवार्षिकमध्ये पर क वर्ग प्रथमतः आम्हाला क वर्ग दर्जा मिळाला, नंतर आता ब वर्गामध्ये आमचा दर्जा मिळाला. त्या काळातले खासदार माननीय कैलासराव, माननीय बा भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांनी मोठं योगदान आम्हाला दिलं. त्यानंतर दुसरे खासदार प्रकारचे अनेक कोटीचे निधी आम्हाला या ठिकाणी उपलब्ध झाले आहेत. ते अध्यक्ष साहेब या पुढच्या निवेदनामध्ये निश्चित निश्चितपणे ते विशद करतील. मी तरुणांना व ग्रामस्थांना व परिसरातील भाविकांना या ठिकाणी असं आव्हान करू इच्छितो, याही वर्षी बारा तेरा चौदा एप्रिल एक दोन हजार पंचवीस रोजी मोठा यात्रेचा उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. तशा पद्धतीचं नियोजन आम्ही ट्रस्ट बोर्ड व ग्रामस्थांनी केलेलं आहे. तुम्हा सर्व भाविकांनी भक्तांनी या ठिकाणी येऊन आम्हाला सहकार्य करावं, योगदान आर्थिक योगदान करावं. या तुमच्या आर्थिक योगदान करून नृत्य असेल, डी जे, अनेक प्रकारचे देवखाट्याची मिरवणूक अशा प्रकारचे कार्यक्रम आम्ही ठेवलेले आहेत. या सर्व कार्यक्रमाचा आपण सर्व परिसरातील भाविकांनी व ग्रामस्थांनी, नातेवाईकांनी, आप्तेष्टांनी लाभ घ्यावा आणि हा कार्यक्रम शांततेत कसा पार पडेल याचं सहकार्य सर्वांनी करावं. खरं तरी यात्रा आमची ग्रामस्थान गावची नसून या परिसरातील सर्व भक्तगणांचे, यातील पा पाट पालखीचे मानकरी असतील, काठ्यांचे मानकरी असतील, देवपूजेचे मानकरी असतील, यांची खरी यात्रा आहे आणि यांच्या सहकार्यानंच सर्व कार्यक्रम होतोय. आम्ही गावकरी मात्र यातील कुलदैवत त्या जर तो कोर्टांचा असेल, पालीचा असेल, देवगडचा असेल, खंडोबा, अशा पद्धतीचं याहीपेक्षा जास्त विकासाचं काम आम्ही निश्चितपणाने तुमच्या सहकार्याने करू. मीडियात असेल, प्रिंट मीडिया असेल, वार्ताहरांनी एक लोकशाहीचा हा चौथा स्तंभ, यांनी सुद्धा आमची मीडिया, आम आमचं तीर्थक्षेत्र जास्तीत जास्त प्रसिद्धीस कसं येईल या मीडियाने आम्हाला खूप सहकार्य केले, त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा ग्रामस्थांनाही विनंती करतो, तरुणांनाही विनंती करतो, हा कार्यक्रम परिसरातली यात्रा, मी तालुक्यातली एक मोठी यात्रा आहे, या यात्रेत प्रास्ताविक दोन शब्द संपवतो. जय मल्हार.
आता तो भरतला बसू दे. उठ आता.
तेच म्हणतो, ये बाबा इकडे, अरे ये ना.
बस बस चल.
कुलदैवत भगवान खंडेश्वराच्या यात्रेच्या निमित्तानं आजच्या पत्रकार परिषदेनिमित्तानं उपस्थित सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया यांचं प्रथम देवस्थानच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं मी आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. यात्रेच्या कार्यक्रमाच्याबद्दल याच्यापूर्वी ह्या देवस्थानच्या परिसरामध्ये जे जे विकास कामे या ठिकाणी झाले त्याबद्दल प्रथम आपल्याला या ठिकाणी माहिती देतो. ह्या देवस्थान यांच्या प्रयत्नातून हे देवस्थान क वर्गामध्ये या ठिकाणी समावेश झाला आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी समोर उभा असलेलं भक्तनिवास असेल पन्नास लक्ष रुपयाचं, परिसर शोभी सुशोभीकरण असेल पंचवीस लक्ष रुपयाचं, हे काम त्यावेळेस क वर्गातून या ठिकाणी झालं. त्यानंतरच्या काळामध्ये तात्कालीन खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांच्या प्रयत्नातून दोन हजार पंधरा साली ह्या देवस्थानचा आणि पर्यटन विकासामध्ये ज्यावेळेस आम्ही प्रस्ताव केला, सहा कोटीचा प्रस्ताव त्या काळी आम्ही सादर केला, परंतु त्यावेळेस तीन कोटी एकोणावीस लाख लक्ष रुपयाचा या ठिकाणी या परिसर विकासाचा प्रस्ताव त्यांच्या शिफारशीवर या ठिकाणी मंजूर झाला आणि ते काम पूर्ण झाले. तदनंतर त्यावेळेचे तात्कालीन खासदार सदाशिवजी लोखंडे साहेब यांच्याही प्रयत्नातून प्रादेशिक पर्यटन योजनेतून करत असताना आमच्या देवस्थानचे सर्व विश्वस्त असतील, ग्रामस्थ असतील, यांच्या पाठिंब्यामुळं हे कामं पाठपुराव्यातून मी स्वतः अनेक वेळा मंत्रालयात गेलो असेल, कलेक्टर ऑफिसला गेलो असेल, प्रस्ताव सादर केले आणि त्याचा प्रचंड पाठपुरावा करून ही पर्यटनची जवळजवळ तीन कोटी एकोणावीस आणि तीन कोटी एकाहत्तर लाखाची कामं ह्या ठिकाणी आपल्याला चालू आणि झालेले पाहायला मिळेल.
आणि त्या योजनेतून आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहोत यशवंत ग्रामसभेतून या ठिकाणी भव्य असं मंगल कार्यालय या ठिकाणी आपल्याला उभं दिसतंय. आजची त्याची जर किंमत बघितली ते चाळीस ते पन्नास लाख रुपये निश्चित त्या मंगल कार्यालयाचे काम आहे. पाठीमागे या ठिकाणी केंद्राच्या योजनेतून एक पाच लाखाचं महिला भवन या ठिकाणी आपण बांधलेलं आहे. असे अनेक विकास कामं ह्या देवस्थानच्या या ठिकाणी आपल्याला झाले झालेले पाहायला मिळतात. मला सांगायला आनंद होतो की अकोले तालुक्यामध्ये सर्व सुविधायुक्त असं देवस्थान जर असेल अशा अनेक योजना ह्या आमच्या देवस्थानामध्ये पाहायला मिळतात. याचा मनस्वी आनंद आम्हा सर्व ग्रामस्थांना खंडेश्वर देवस्थान या ठिकाणी आहे. त्यानंतर मित्रांनो, ह्या देवस्थानामध्ये खऱ्या अर्थानं जे आर्थिक योगदानातून व्यक्तिगत जे देणग्या आम्हाला या ठिकाणी मिळाल्यात त्यामध्ये एक उल्लेख जरूर या ठिकाणी करावा लागेल. आमच्या देवस्थानचे विश्वस्त ह्या ठिकाणी देवस्थानाला प्रचंड अशी भरीव आर्थिक मदत ह्या ठिकाणी झालेली आहे. त्यामध्ये कायम ठेव म्हणून त्यांनी पंचवीस लाख रुपये ह्या ठिकाणी या देवस्थानाला दिलेत. त्या ठेवीतून येणाऱ्या व्याजातून दर रविवारी जे भाविक बाहेरगावून येतात त्यांना मोफत अन्नदान प्रसाद या ठिकाणी त्या ठिकाणी दिला जातो. दोन वर्षापूर्वी त्यांच्याकडे स्वतःचं असलेलं सोनं जवळजवळ अठ्ठावीस तोळे सोनं त्यावेळेस त्यांनी आम्हाला दिलं. तत्पूर्वी एक तोळा या ठिकाणी झाला आणि कळसाला एक तोळ्या म्हणजे एकूण तीस तोळे सोनं ह्या दात्यांनी आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर मेहेंदूर या ठिकाणी असलेला प्रवेशद्वार असेल, साडेपाच लाख रुपयाच्या अंदाजे त्याची किंमत. या ठिकाणी म्हाळादेवीत प्रवेश करताना एक प्रवेशद्वार त्यांनी दिले, त्याची किंमत साधारण साडेतीन लाख रुपये. दीपमाळ या ठिकाणी त्यांच्या योगदानातून झाली, त्याची किंमत जवळजवळ साडेचार लाख रुपये. तुळशी वृंदावन असेल, जिल्हा परिषद शाळेसाठी त्या ठिकाणी एक कॉम्प्युटर रूम आणि बहुउद्देश एक प्रवेशद्वार त्यांच्या त्या आर्थिक योगदानातून त्या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर करोना काळातसुद्धा एक सामाजिक बांधिलकीतून त्यांनी अकोला कोविड सेंटरला सुद्धा एक लाख रुपयाचा चेक त्यावेळेस त्या रुग्णांसाठी त्या ठिकाणी दिलेला आहे. असे अनेक विकास कामामध्ये हे आमच्या विश्वस्तांचा फार मोठा सहभाग आहे. त्यांना खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी लाख लाख धन्यवाद दिले पाहिजे. ज्यावेळेस त्या ठिकाणी आले आणि एक सामुदायिक विवाह करण्याची संकल्पना त्यांनी मांडली, आम्ही अकरा सामुदायिक विवाह सोहळे गोरगरीब वधूवरांचे त्या ठिकाणी केले. एकही रुपया न घेता संपूर्ण खर्च मुरलीधर केरो असे त्यांच्या सौभाग्यवती हा अकरा विवाह सोहळ्याचा संपूर्ण खर्च त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. असे अनेक कामं त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर येणारी यात्रा ही बारा तारखेला बारा चार दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी संपन्न होणार आहेत. त्या यात्रेच्या निमित्तानं महाभिषेक पूजा सकाळी पहाटे पाच वाजता आमच्याच गावातील श्री प्रसाद भाऊसाहेब हासे उद्योजक पुणे त्यांच्या सौभाग्यवती गीतांजली हासे, त्याचबरोबर इंदूर येथील अक्षय मंगेश नवले त्यांच्या सौभाग्यवती विनंती नवले, त्याचबरोबर प्रसाद विलास हासे त्यांच्या सौभाग्यवती सौ सिद्धी हासे आणि श्री वैभव दिलीप हासे त्यांच्या सौभाग्यवती सौ प्राजक्ता हासे यांच्या शुभ हस्ते सकाळी भव्य मिरवणूक गावातून निघणार आणि तिची अभिषेक पूजा सायंकाळी चार वाजता माननीय राजेशजी उत्तम चंदाणी मॅनेजिंग डायरेक्टर सिस्का एल ई डी, त्याचबरोबर माननीय सौ स्नेहा व महेश पंडितनाथ हासे उद्योजक पुणे आणि माननीय सौ संजीवनी व श्री वैभव मच्छिंद्र काशीद यांच्या शुभ हस्ते हा अभिषेक या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातून येणाऱ्या ज्या मानाच्या काठ्या आहेत त्यांची आरती रात्री दहा वाजता शिर्डी लोकसभेचे खासदार माननीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब, या तालुक्याचे आमदार माननीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, त्याचबरोबर माननीय काशीनाथजी दाते साहेब आमदार पारनेर विधानसभा आणि माननीय आमदार अमोलजी खताळ साहेब आमदार संगमनेर विधानसभा, त्याचबरोबर माननीय Shri Santoshji Sitaram Barne director silver group अध्यक्ष महाराष्ट्र राज्य, माननीय श्री बाळासाहेब काशीद अध्यक्ष भंडारा डोंगर देहू, त्याचबरोबर माननीय सौ डॉक्टर जान्हवी व श्री अमोल रामलाल हसे बिझनेस ॲडवायझर डेव्हलपमेंट आणि मान्य श्री वसौ शेखर मुंदडा महाइंजे संस्थापक यांच्या शुभ हस्ते रात्री दहाच्या काठ्यांची आरती त्यांच्या हस्ते शुभ संपन्न होणार आहे. त्याच दिवशी या ठिकाणी जो दारुगोळा आहे, फटाक्याची आतषबाजी आहेत, त्या फटाक्याच्या आतषबाजीचा शुभारंभ ज्यांच्या आर्थिक योगदानातून या ठिकाणी आपल्याला लाभलेला आहे ते माननीय जगनशेठ देशमुख संचालक अमो अमृतसागर दूध संघ अकोले, माननीय बाळासाहेब आरोटे उद्योजक स्वाती राणी सप्लायर टोन केशर यांचे मालक आणि आमच्याच गावातील एक युवा माननीय सचिन भास्कर असे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी फटाक्याची आतषबाजी या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी तेरा चार दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी एक करमणुकीचा कार्यक्रम गौरव माझ्या महाराष्ट्राचा हा कार्यक्रम या ठिकाणी भाविकांच्या यात्रेकरूंच्या मनोरंजनासाठी आम्ही संध्याकाळी साडेनऊ वाजता ठेवण्यात आलेला आहे. त्यांचाही शुभारंभ आमच्या देवस्थानचे विश्वस्त मुरलीधर केरवा असे, त्यांच्या सहभागी ताराबाई असे व श्री रामभाऊ तोळे साहेब चेअरमन कात्रज डेअरी यांच्या हस्ते त्या कार्यक्रमाचा शुभारंभ होणार आहे. त्याचबरोबर सोमवार दिनांक चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी जंगी हंगामाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्याही कार्यक्रमाचा शुभारंभ आमच्याच गाव गावचे Arvind Dattatray Munde D F O आणि सुनील हनुमंत मुंडे उद्योजक राजूर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी हंगामाला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातून येणाऱ्या ज्या भाविकांसाठी, तालुक्यातून येणाऱ्या भाविकांसाठी दोन दिवस या ठिकाणी मोफत अन्नप्रसाद या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. ते सर्व योगदान आमच्याच गावच्या सुनबाई जान्हवी अमोल असे यांचं हे अन्नदानाचं चौथं वर्ष असून येणाऱ्या प्रत्येक भाविकाला या ठिकाणी मोफत अन्नदान या ठिकाणी महाप्रसाद आम्ही ठेवला आहे. त्याही महाप्रसादाचा भाविकांनी या ठिकाणी लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. तरीसुद्धा आमच्या गावातील जे उद्योजक आहे प्रसाद हासे, यात्रेच्या दिवशी या ठिकाणी मूर्तीच्या वर जो चांदीचा पाळणा या ठिकाणी ते देणार आहेत, तर त्या संदर्भामध्ये दीड किलोची चांदीची वीट त्या दिवशी या ठिकाणी ते लोकार्पण करणार आहेत. जवळजवळ ह्या वर्षभरामध्ये सात ते आठ लाख रुपये म्हणजे सात ते आठ किलो चांदीचा जो पाळणा आहे पुढच्या वर्षी त्याचं लोकार्पण त्यांच्या हस्ते या ठिकाणी होईल. आता प्रातिनिधिक स्वरूपामध्ये, कारण वेळ नसल्यामुळं ते बनवायला यात्रेच्या दिवशी दीड किलोची चांदीची वीट त्यांनी बनवली आहे, त्याचंही लोकार्पण त्या ठिकाणी ते करणार आहेत. आमचे दुसरे उद्योजक महेशराव पंढरीनाथ हासे यांनी गेल्या वर्षी एक लाख अकरा हजार रुपये दिले देणगी. ह्याही वर्षी त्यांनी एक लाख अकरा हजार रुपये देणगी देण्याचं जाहीर केलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या देवस्थानचे कुलदेवतेचे मानकरी वडगाव काशीदचे वैभवरावजी काशीद यांनी गेल्या वर्षी एक लाख रुपये ह्या देवस्थानाच्या विकासासाठी आम्हाला दिलेले आहेत. या सर्वांचं खऱ्या अर्थानं या देवस्थानच्या विकासामध्ये योगदान आहे. जंगी हंगामाच्या दिवशीसुद्धा डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या सहकार्याने छावा चित्रपट या ठिकाणी मोफत दाखवणार आहेत. आणि मला विशेष या ठिकाणी नमूद करायचं आहे की जे ब वर्गामध्ये ज्यावेळेस आमचा समावेश झाला त्यावेळेस ह्या तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांनी शिफारस दिली, शिफारस केली आणि त्या लो विधानसभेच्या अगोदर सदर देवस्थानचा ब वर्गामध्ये या ठिकाणी समावेश झाला आहे आणि पाच कोटीचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाने आम्ही सादर केला आहे. त्यांच्या माध्यमातून तो पाच कोटीचा प्रस्ताव या ठिकाणी निश्चित मंजूर होणार आहे असं त्यांनी शब्द आम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. त्यांना सुद्धा खऱ्या अर्थानं या ठिकाणी धन्यवाद देतोय. जरी देवस्थानच्या बाबतीमध्ये त्यांनी सुरुवात केलेली आहे, परंतु गावामध्ये सुद्धा त्यांनी पंचवीस लाख रुपयाचं ग्राम सचिवालयासाठी आम्हाला आमदारीतून पैसे दिलेत. तलाठी कार्यालयाला तीस लाख रुपये ते पूर्ण झालेले आहेत. आमच्या राजवाड्यात बुद्धविहार वीस लाखाचं दिले, ठाकरवाडीमध्ये सुद्धा पंधरा लाखाचं ठाकरवाडीमध्ये एक त्यांनी रस्ता कॉन्क्रीट दिले. असंही त्यांचं ह्या विकासा कामामध्ये भरीव योगदान आहे. सांगायला आनंद होतो की आमच्या ह्या देवस्थान ट्रस्टमध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण आजपर्यंत आलेलं नाही. त्याच्यामुळं कोणतेही मतभेद नसल्यामुळं, कोणतेही राजकारण नसल्यामुळं, कोणत्याही पक्षाचा खासदार असू, आमदार असू, मंत्री असू, प्रत्येक जण ह्या ठिकाणी ह्या देवस्थानच्या विकासामध्ये आपलं योगदान देतोय, हे या ठिकाणी विशेष करून मला नमूद करायचं आहे. म्हणून सर्व भाविकांना आणि यात्रेकरूंना मी आव्हान करतो की येणाऱ्या बारा तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत यात्रेचे जे जे धार्मिक कार्यक्रम असतील, मनोरंजनाचे कार्यक्रम असेल, हंगामाचे कार्यक्रम असतील, प्रत्येकाने या ठिकाणी त्या कार्यक्रमात यावं, सहभाग करावा आणि या कार्यक्रमाचा एक भाग व्हावा अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार. काय राहिलं असेल काहीतरी आता ना?
नाही नाही गेलो.
हम्म? हम्म? ते राहिले.
कसलं
एक एक उल्लेख करायचा राहिला,
मागे देखील ते जॉईन करतील त्याला.
एक उल्लेख माझ्याकडून करायचा राहिला की ह्या देवस्थानला ए टी जी सर्टिफिकेट ह्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. ज्या भाविकांना, देणगीदारांना मोठी भरीव स्वरूपात जर देणगी द्यायची असेल तर त्या देणगीतून आयकरामध्ये त्यांना त्या ठिकाणी सूट मिळणार आहे. म्हणून मी देणगीदारांना आवाहन करतोय की आपण जर या ठिकाणी देणगी दिली देवस्थानला तर आपला आयकर त्या ठिकाणी आयकरातून सूट मिळणार आहे. म्हणून भाविकांनी सुद्धा जास्तीत जास्त देणगी या ठिकाणी देऊन आयकरात सूट मिळावी अशी ही विनंती मी त्यांना करतो आणि थांबतो.
बोला मग काय नाही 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 अजून काय राहिलं का? आता मी एवढं सांगू शकत नाही.
नाही नाही पुष्कळ झालं. ये आभार मान ये
शांताराम शांताराम बोल थोडं मग आभार. थांब, अरे थांब, टूट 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 नाही तर भरत आभार मानेल.
शांताराम ये. अरे ये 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 इकडे इकडे इकडे.
अरे उपाध्यक्ष आहे ना तू, बोला ना तू, बोलला तर पुढं बसेल ना तू. बरं आता विकास काम बाबा काय राहिलं का मला सर?
विकास कामां विकास कामांचं झालं, मी परिसरातल्या लोकांना आवाहन करतो आणि आभार मानतो.
आभार पप्पा मानेल तू बोल, फक्त आभार पप्पा मानेल.
हां,
तरुणांना आव्हान करणं करायचं त्याला, म्हणून त्याला बोलायला लावायचं. या तर काठ्यांचा कार्यक्रम असेल, सर्वांनी शांततेने या ठिकाणी पार पाडायचं आहे, गडबड गैरवर्तन करायचं नाही, हे तू बोलायचं आहे.
महाराष्ट्राच्या मराठी माणसाचं कुलदैवत असलेल्या भगवान खंडेरायाच्या यात्रेनिमित्त येत्या बारा तारखेला मग ह्या यात्रा महोत्सवामध्ये लाखोंच्या संख्येनं भाविक येणार आहे. परिसरातील सर्व भाविक आणि तरुण मंडळी जी काही या यात्रेनिमित्त येणार आहे, सर्वांनी सहकार्याची भूमिका घेऊन या यात्रेमध्ये सहभागी व्हावा, आपला आनंद लुटावा. आणि या यात्रेच्या निमित्तानं आमची जी काही देवालयाची ट्रस्ट आहे त्या ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी आणि ग्रामस्थांनी अतिशय सुंदर यात्रेचं नियोजन केलेलं आहे. आपण त्या यात्रेमध्ये आनंद घ्यावा, आनंद लुटावा. सहकुटुंब सहपरिवार या देवालयाच्या दर्शनासाठी, देवस्थानाच्या दर्शनासाठी आपण यावं. आपल्या सर्वांचं म्हाळादेवी ग्रामपंचायतच्या वतीनं स्वागत केलं जाईल.
काय तर पोलीस प्रशासन लावलं
त्याचबरोबर यात्रेमध्ये काही भाविक जरा हौशे गौशे नवशे सगळ्या प्रकारचे भाविक असतात. काही लोकांकडून चुकून इथं थोडीफार वेगळ्या पद्धतीने भांडण करण्याचा प्रयत्न होत असतो. मी पोलीस प्रशासनाला देखील या ठिकाणी विनंती करेल की आपण जास्तीत जास्त लक्ष घालावं, कारण तालुक्यातल्या अनेक यात्रांमध्ये काही भाविकांच्या सोन्यांच्या चोऱ्या झालेल्या आहेत. हे राजूर परिसरातील काल पोलीस स्टेशनला गेल्यानंतर मला कळालं. तर ह्या यात्रेमध्ये सुद्धा असे प्रकार गैरप्रकार होऊ नये म्हणून पोलिसांनी कायदा आणि सुव्यवस्थेचं राखण करण्यासाठी आपण यामध्ये लक्ष घालावं, अशा प्रकारची म्हाळादेवी ग्रामस्थ ट्रस्ट ग्रामपंचायतच्या वतीनं विनंती.
तो करेल तो करेल.
नाही तो करेल.
सगळे घेतले का? सगळे घ्यावं, सगळे टीम घ्या.
महाराष्ट्राचे कुलदैवत भगवान खंडेश्वराच्या पावनभूमीमध्ये आज श्री खंडेश्वर यात्रा महोत्सवानिमित्त या यात्रेचे जे पत्रकार परिषद जे आहे ती म्हाळादेवी गावचे विकास पुरुष तसेच कर्तव्यदक्ष खंडेश्वर देवस्थानचे अध्यक्ष ज्यांच्या या जे जे इथं आल्यापासून या गावचा चेहरा मोहरा असा बदलला आहे, या गावामध्ये जे नंदनवन फुललं आहे त्यां असे आमचे माननीय प्रदीप दत्तात्रय हासे यांच्या अध्यक्षतेखाली ही पत्रकार परिषद या ठिकाणी पार पडली. त्यांनी आपल्या मनोगतामध्ये गावामध्ये आजपर्यंत झालेले जे विकास कामं आहेत, जे भरीव कामं आहेत, त्यांनी आपल्या मनोगतामध्ये या ठिकाणी मांडले. तसेच या यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील तसेच महाराष्ट्रातील भाविक भक्तांना त्यांनी आवाहन केले की या यात्रेला भरभरून संख्येने उपस्थित राहा. त्याचबरोबर गावातील व परिसरातील जे तरुण असतील त्यांनाही या ठिकाणी आवाहन केले की यात्रा महोत्सव जो आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता या ठिकाणी पार पाडावा अशी त्यांनी या पत्रकार परिषदेनिमित्त भाविक भाविक भावना व्यक्त केली. त्याचबरोबर या पत्रकार परिषदेसाठी उपस्थितीत म्हाळादेवी गावचे सर्व ग्रामस्थ तसेच खंडेश्वर देवस्थानचे विश्वस्त, त्याचबरोबर अकोले तालुक्यातील पत्रकार आबा मंडलिक असतील, त्याचबरोबर अमोल शिर्के असतील, त्याचबरोबर संदीप दातखिळे असतील, हे या ठिकाणी उपस्थित राहिले. खंडेश्वर रेणुकादास जे असतील हेही या ठिकाणी उपस्थितीत राहिले. त्यांचे मी खंडेश्वर देवस्थानच्या वतीने मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर हा जो गावाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी प्रदीप काकांनी जे आजपर्यंत योगदान दिले त्यांचे योगदान हे शब्दात मांडण्यासारखं नाही आहे. त्यांनी आपलं संपूर्ण जीवन जे आहे ते या गावासाठी अर्पण केलेलं आहे. त्याचबरोबर दिवस असो किंवा रात्र असो ते संपूर्णपणे समर्पण या गावासाठी आजपर्यंत करत आलेले आहेत. हे जी यात्रा उत्सव बघतोय आपण दिवसेंदिवस या ठिकाणी मोठमोठे देणगीदार या ठिकाणी येत आहे, देणगी देत आहे. हा फक्त एक विश्वास नसून तर ती एक श्रद्धा आहे आणि ही श्रद्धा खंडेश्वराच्या चरणी असेल किंवा खंडेश्वर देवस्थानचे अध्यक्ष प्रदीप दत्तात्रय हासे असतील किंवा इतर विश्वस्त मंडळ असेल, या सर्वांच्या प्रती एक विश्वास ठेवून या ठिकाणी भरभरून दान देण्याचं या ठिकाणी काम खूप मोठ्या प्रमाणावर केलेलं आहे. व आज बघत आहात की पूर्वीपासून जो गावाचा चेहरा मोहरा जो आहे तो आजपर्यंत बदललेला आहे. मंदिर परिसरामध्ये विविध विकास कामे चालू असून भाविकांना या ठिकाणी मी विनंती करतो या पत्रकार परिषदेनिमित्त की मोठ्या भरभरून संख्येने या ठिकाणी देणगी स्वरूपात किंवा इतर काही स्वरूपात असेल आपलं दान या ठिकाणी करावं व त्याचबरोबर जे गाव असेल, मंदिर परिसर असेल यांना सहकार्य करावं व यात्रा शांततेने व चांगल्या प्रकारे या ठिकाणी पार पाडावी अशी मी त्यांना विनंती करतो व या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व ट्रस्टींचे व पत्रकारांचे मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.